नमस्कार विद्यार्थी मित्रो, सर्वांचं स्वागत आहे Navodaya mission online प्लॅटफॉर्ममध्ये. पहा, आज आपण चौथी स्कॉलरशिप यामधील धडा बारावा तीन अंकी संख्या भागिले दोन अंकी संख्येपर्यंत शाब्दिक जे उदाहरण आहे त्यामधील स्वाध्याय बारा पॉईंट या ठिकाणी आपण बारा पॉईंट तीन किती आहे बारा पॉईंट तीन पाहणार आहोत. या ठिकाणी तीन बारा पॉईंट तीन पाहणार आहोत. त्यामधील या ठिकाणी एक एक प्रश्न आपण पाहूया. त्या अगोदर जर चॅनलला तुम्ही नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून पुढील व्हिडिओची तुम्हाला नोटिफिकेशन मिळणार आहे. ओके, चला क्वेश्चन पहिला सर्वांना स्क्रीनवर दिसतोय. पहा, प्रश्न पहिला आहे, आद्याने प्रत्येकी अठ्ठेचाळीस फुलाचे पंधरा हार केले, नेहाने तितक्याच फुलाचे बारा हार केले, तर तिने प्रत्येक हारात किती फुलं गुंफली? तपास, सर्वात अगोदर आद्याने प्रत्येक प्रत्येकी अठ्ठेचाळीस फुलाचे किती हार केले? पंधरा. म्हणून जे आद्याकडे असलेल्या फुलांची संख्या, कशाची फुलांची संख्या आपल्याला जर माहीत करायची असेल तर अठ्ठेचाळीस गुणिले पंधरा असं करावं लागेल. पंधरा आठी एकशे वीस, हातचे बारा आले, नंतर पंधरा चौक साठ आणि बारा सत्तर बहात्तर, म्हणजेच या ठिकाणी टोटल सातशे वीस फुलं आहेत. किती फुलं आहेत? सातशे वीस. आणि या सातशे वीस फुलाचे नेहाने तितक्याच फुलाचे बारा हार बनवायचे. नेहाला किती बनवायचे? बारा. तर लक्षात घ्या, नेहाला जर याचे बारा बारा हार बनवायचे आहेत तर प्रत्येक हारामध्ये किती फुले असतील असं विचारले. म्हणून या ठिकाणी काय करायचं, सातशे वीस सातशे सातशे वीस आणि याला भागिले किती? बारा. का? कारण या ठिकाणी बारा हार बनवायचे. तर लक्षात घ्या, बारा एक बारा, बारा सकून बहात्तर होईल, शून्याला शून्य. या ठिकाणी प्रत्येक हारात किती फुलं असतील तर साठ फुलं असतील. ऑप्शन क्रमांक दोन हे उत्तर बरोबर आहे. पहा, ज्यांना हे सातशे वीस भागिले बारा समजलं नसेल त्यांनी सातशे वीस भागिले बारा असा हा भागाकार करून पाहायचा. याचं देखील उत्तर किती येणार आहे? साठच येणार आहे. ओके, लक्षात आलं? चला नेक्स्ट क्वेश्चन, पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक दोन, पहा, दोन नंबरचा प्रश्न आहे. आठ जणांच्या रेल्वे तिकिटासाठी नऊशे ब्याण्णव द्यावे लागतात. त्याचप्रमाणे प्रवाशांची चौदा तिकिटे काढण्यासाठी किती रक्कम द्यावी लागेल? पहा, हे गणित आपण अशा पद्धतीने सोडतो. आठ जणांसाठी इतके पैसे लागतात, म्हणून एका जणासाठी एका जणाला किती पैसे लागतील हे आपल्याला अगोदर काढावं लागेल. एक जणाला काढण्यासाठी या दोघांचा काय करायचा भागाकार, म्हणून इथं लिहायचं नऊशे ब्याण्णव भागिले आठ, आठ एक आठ, आठ एक आठ, यातलं एक उरला पुढे जाईल, आठ दोन्ही सोळा होईल, सतरा अठरा एकोणीस तीन उरतील, त्यानंतर आठ चौन बत्तीस होईल. तर पहा, या ठिकाणी आठ जणांच्या रेल्वे तिकिटाचे नऊशे ब्याण्णव रुपये आहेत, म्हणून या एक जणाला एका व्यक्तीचा आहे, एक व्यक्ती किती रुपये लागतील? एकशे चोवीस रुपये. आता किती तिकीटं पाहिजेत आपल्याला? चौदा. म्हणून इथं आपण काय करणार, एकशे चोवीस गुणिले चौदा. पहा, चौदाचा जर पाडा येत असेल तर उत्तमच आहे, नाही आला तर तुम्हाला माहिती आहे आधी चारने गुणायचं नंतर एकने गुणायचं. ठीक आहे, चौदा एक चौदा, चौदा दोन्ही अठ्ठावीस, चौदा त्रिक बेचाळीस, चौदा चौक या ठिकाणी छप्पन, हातचे येतील पाच, चौदा दोन्ही अठ्ठावीस आणि पाच किती झाले तेहतीसला तीन, हातचे आले तीन, चौदा एक चौदा आणि तीन पंधरा, सोळा आणि सतरा. तर पहा, त्याच प्रवास सतरा तिकिटे काढण्यासाठी किती रक्कम लागणार आहे? एक हजार सातशे छत्तीस रुपये. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन मध्ये उत्तर पाहायला मिळते. लक्षात येते, फक्त गणित व्यवस्थित वाचायचं, समजून घ्यायचं, नंतर सोडवायचं. आलं लक्षात? चला, तीन नंबरचा प्रश्न पहा, या ठिकाणी दिले श्रीधरने दरमहा दोनशे पंचेचाळीस प्रमाणे छत्तीस हप्त्यात पैसे देऊन एक एक काय खरेदी केली या ठिकाणी? धुलाई यंत्र खरेदी केले. काय काय खरेदी केले? धुलाई यंत्र खरेदी केले. जर त्याने छत्तीस हप्त्याच्या ऐवजी तीस हप्त्यात धुलाई यंत्राची किंमत चुकती केली म्हणजे दिली तर त्याला किती रुपयाचा हप्ता द्यावा लागला असता? तर पहा, त्याने दोनशे अगोदर दोनशे पंचेचाळीसचा हप्ता आहे, किती हप्ते दिले त्यांनी, गुणिले छत्तीस, बरोबर आहे. याच्या इथं बरोबरचं जर चिन्ह दिलं आपण तर आता हप्ता किती, तीस हप्ते करायचे, मग इथं तीस लिहूया. किती रुपये द्यायचे माहिती आहे का? नाही ना, म्हणून आपण त्याला एक्स लिहूया. आता पहा, या दोघांमध्ये काय असतो गुणाकार, हे गुणाकारातले तीस इकडं भागाकारात दोनशे बेचाळीस गुणिले छत्तीस आणि भागिले काय होईल तीस. पहा, काटाकाटी जमण्यासाठी काय पाठ पाठ पाहिजे तुम्हाला? कसोट्या. काय पाठ पाहिजे? कसोट्या नसतील तर पाठ करून घ्या, हा भागाकार होऊन जाईल. पहा, सहा पंचे तीस, सहा सहा छत्तीस, इथपर्यंत लक्षात आलं. परत आता या ठिकाणी हा हे दोनशे पंचेचाळीस आहे तेच म्हणलं, इथं पाच आहेत, हा दोन झाले ते आपले. परत पाच एक पाच म्हणा, पाच चोक या ठिकाणी वीस, उरतील चार, पाच नऊ पंचेचाळीस. आता इथे एकोणपन्नास गुणिले सहा यांचा जो गुणाकार येणार आहे ते असणार आहे आपलं उत्तर. ओके, साई नऊ चोपन्न, हातचे पाच, साई चोक चोवीस आणि हे पाच एकोणतीस. तर त्याला जर धुलाई यंत्र तीस हप्त्यात घ्यायचं असेल तर त्याला किती रुपयाचा हप्ता द्यावा लागेल? तर दोनशे चौऱ्याण्णवचा. ऑप्शन क्रमांक एक मध्ये उत्तर पाहायला मिळते. लक्षात येते, गणित व्यवस्थित समजून घ्यायचं आणि नंतर सोडवायचं. नेक्स्ट प्रश्न क्रमांक चार, एका खोक्यात सहा सफरचंद याप्रमाणे काही सफरचंदे बहात्तर खोक्यात भरली. जर आता सहा एका खोक्यात आहेत तर बहा सहा सफरचंद याप्रमाणे बहात्तर खोके, याला बहात्तर ने गुणा सफरचंदची संख्या मिळेल आपल्याला. साई दोन्ही बारा, हातचा एक, साई सत्तर बेचाळीस आणि त्रेचाळीस, ही निघेल एकूण सफरचंद. काय निघतील? किती एकूण? समजले इथपर्यंत? तर जर ही सफरचंद एका खोक्यात आठ याप्रमाणे भरली तर भरण्यासाठी किती खोके लागतील? मग आता एकूण सफरचंद किती आहेत? चारशे बत्तीस भागिले आठ. ठीक आहे, तुम्हाला हा भागाकार येत नसेल तर तुम्हाला असा भागाकार एकदा करून दाखवतो. पहा, आठा पंचे चाळीस होईल, वरतून येतील दोन, आठ चौ बत्तीस. लक्षात आलं? म्हणजे किती उत्तर आलं आपलं? चोपन्न. ऑप्शन क्रमांक चार. पहा, सुरुवातीला मागचं गणित जसं सोडवलं तसं यालाही सोडवू शकतो आपण. कसं लक्षात घ्या, एक वेळेस इकडं सांगतो. पहा, सहा या ठिकाणी सफरचंद आहेत प्रत्येक खोक्यात आणि काही सफरचंद म्हणजे बहात्तर या ठिकाणी काय खोकी आहेत, बरोबर. आता खोक्यामध्ये आठ याप्रमाणे सफरचंद भरायचे, खोक्याची संख्या माहीत नाही म्हणून एक्स गृहीत धरा. असं जरी आपण सोडवलं तरी याचंही उत्तर किती येणार आहे? चोपन्नच येणार आहे. लक्षात येते? चला नेक्स्ट पुढील प्रश्नाकडे वळूया. पहा प्रश्न क्रमांक पाच. एका सहलीसाठी प्रत्येकी आठशे याप्रमाणे पन्नास जणांनी वर्गणी दिली. सहलीसाठी एकूण खर्च छत्तीस हजार रुपये झाला व उरलेली रक्कम सहलीत सहभागी झालेल्या समान वाटली तर प्रत्येकाला किती रक्कम परत मिळेल? अगोदर आपण एकूण रक्कम काढूया. काय करायचं? एकूण जमा रक्कम, काय एकूण जमा रक्कम किती? विद्यार्थी विद्यार्थी पन्नास आहे आणि आठशे रुपये, म्हणजे पन्नास गुणिले आठशे करा. हे पहा, इथले दोन शून्य, हा एक शून्य, उत्तरात या ठिकाणी तीन शून्य लिहून घ्या आणि डायरेक्ट म्हणा आठा पंचे चाळीस. किती हजार रुपये जमा झाले? चाळीस. म्हणून खर्च किती झालाय? छत्तीस. पण काय करू? चाळीस हजारामधून छत्तीस हजार काय करू? मायनस करू झालेला खर्च. ओके, किती हजार उरले? चार हजार उरले. आणि हे चार हजार रुपये जे उरलेले प्रत्येकाला परत करायचे, म्हणजे किती जण आहेत? पन्नास. म्हणून परत चार हजार भागिले पन्नास. पहा, कडीकडे हा शून्य कट होतो, पाच एका पाच, पंचाआठ चाळीस, शून्याला शून्य. मग प्रत्येकाला उरलेल्या पैसे जर रक्कम परत जर केली तर प्रत्येकाला किती रुपये परत जातील? त्या ठिकाणी उत्तर आलेले आपलं ऐंशी. किती आलेले आहे? ऐंशी. तर पहा या ठिकाणी ऑप्शनमध्ये ऐंशी ऑप्शन पाहिजे, पण या ठिकाणी ऐंशी ऑप्शन या ठिकाणी शक्यतो हा इथं एक एक्स्ट्रा आलेला असेल, ऑप्शन क्रमांक चार येऊ शकतं आपलं. किती? चार, म्हणजे ऐंशी उत्तर यायचं. पहा या ठिकाणी प्रिंट मिस्टेक होऊ शकते. चला पुढील प्रश्नाकडे पाहूया.
एका वर्गात बावन्न विद्यार्थ्यांनी प्रत्येकी तीस रुपये याप्रमाणे वर्गणी गोळा केली, म्हणजेच एकूण जमा रक्कम जमा रक्कम किती होईल? बावन्न गुणिले तीस. लक्षात घ्या, शून्याला शून्य, तीन दोन्ही सहा आणि पाच त्रिक पंधरा. एकूण या ठिकाणी रक्कम किती जमा झाली? पंधराशे साठ रुपये गोळा केली. जमलेल्या रकमेतून त्यांनी गरजू विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांसाठी साठ रुपये किमतीचे शैक्षणिक साहित्य खरेदी केले, तर किती विद्यार्थ्यांना लाभ मिळेल? आता पैसे किती त्यांच्याजवळ? पंधराशे साठ रुपये. किती रुपयाचे साहित्य घ्यायचे? साठचं. म्हणून या ठिकाणी पंधराशे साठ भागिले किती करावं लागेल? साठ. कडीचा शून्य या ठिकाणी कट करा, म्हणा सहा एक सहा, सहा दोन्ही बारा, तीन उरतील आणि सहा सहा छत्तीस. म्हणजे किती विद्यार्थ्यांना लाभ मिळेल? तर सव्वीस. हे उत्तर आपलं या ठिकाणी बरोबर असेल. लक्षात येत आहे? पुढील प्रश्नाकडे वळूया. पहा प्रश्न क्रमांक सात. सात नंबरचा प्रश्न आहे. एका किराणा दुकानदाराने प्रत्येकी पस्तीस किलोग्रॅम तांदूळ आणणारी पन्नास पोती खरेदी केली. त्यातील तांदळाच्या प्रत्येक त्याने प्र त्या तांदळाच्या त्याने प्रत्येकी दहा किलोग्रॅम वजनाच्या पिशव्या तयार केल्या, तर त्याने एकूण किती पिशव्या तयार केल्या? आता पहा, दुकानदार आहे प्रत्येकी पस्तीस किलोग्रॅम आहे, असे किती पोते आणलीत? पन्नास. म्हणजे याला पन्नासने गुणा आणि दहा किलोग्रॅम या ठिकाणी वजनाच्या म्हणजे बरोबरचं चिन्ह द्या, दहा किलोग्रॅम वजनाच्या करायच्या पिशव्या किती होणार माहीत नाही. ठीक आहे, मग आपण हे दहा गुणाकारातले भागाकारात आणा. एक्स बरोबर पस्तीस गुणिले पन्नास भागिले दहा, कडी कडीचा शून्य कट होईल, काय राहील मग? पाच पाचा पाचा पंचवीस, सातशे दोन, पाच त्रिक पंधरा आणि दोन या ठिकाणी सतरा. दहा किलोच्या किती बॅग होतील मग? एकशे पंच्याहत्तर. ऑप्शन क्रमांक दोन मध्ये पाहायला मिळेल. लक्षात येत आहे? चला पुढे जाऊया. प्रश्न क्रमांक आठ, साडेतीन डझन. इथं लक्ष द्या, आता एक डझन बरोबर किती असतात? बारा. साडेतीन डझन होते, म्हणून साडेतीन डझन म्हणजे किती झालं? बारा त्रिक छत्तीस, सदोतीस, अडोतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, म्हणजेच साडेतीन बरोबर किती झालं आता? बारा त्रिक छत्तीस आणि सहा बेचाळीस. साडेतीन डझन म्हणजे किती झाल्या? बेचाळीस.
बेचाळीस. इथपर्यंत लक्षात आलं. आता साडेतीन डझन चिकूची किंमत किती आली आपल्याकडं? दोनशे दहा रुपये. तर पावणे दोन डझन चिकूची किंमत किती असेल? आता हे गणित आपण या ठिकाणी लक्षात घ्या, पावणे दोन पावणे दोन डझन. आता लक्षात घ्या, पावणे दोन डझन म्हणजे काय? पूर्ण एक डझन नसतो. तर हे बघा, पावणे दोन तुम्हाला कसे काढायचे ते एकदा सांगतो. पहा, हा पूर्ण बारा म्हणजे एक डझन असतो, आलं लक्षात? याचे जर अर्धा अर्धा हा अर्धा डझन आणि याचे जर हे भाग केले तर हे पाव पाव भाग असतात. आता पावणे दोन म्हणजेच एक पूर्ण बारा ही संख्या आहे प्लस आणि याचे एक दोन तीन भाग म्हणजे तीन दोन सहा, तीन त्रिक नऊ, म्हणजेच एकवीस केळी जे असतात किंवा एकवीस डझन चिकू म्हणजे एक एकवीस जे चिकू असतात ते पावणे दोन डझन झाले. किती झाले? पावणे दोन डझन म्हणजे एकवीस. मला आपण असं लिहू शकतो किती? साडेतीन डझन चिकूची किंमत इतकी आहे, मग साडेतीन डझन म्हणजे किती चिकू झाले? बेचाळीस. मग लिहू बेचाळीस गुणिले चिकूची किंमत इतकी भागिले. लक्षात घ्या, आता आपल्याला एक चिकूची किंमत काढायची असेल तर आपण काय करणार? दोनशे दहा भागिले बेचाळीस, कारण बेचाळीस म्हणजे साडेतीन डझन आहेत आणि साडेतीन डझनची किंमत आपल्याला दिलेली आहे. पहा, एकवीस एक एकवीस म्हणूया, शून्याला शून्य, एकवीस दोन्ही बेचाळीस म्हणूया. समजलं इथपर्यंत? बे एक बे, बे पंचे दहा. एक चिकू किती रुपयाला पडला आपल्याला? पाच. म्हणून एकवीस चिकू आपल्याला कितीला पडतील? तर पाच एक पाच, पाच दोन्ही दहा. समजलं? तर या ठिकाणी आपल्याला पावणे दोन डझन चिकूची जी किंमत आहे ती किती आहे? एकशे पाच रुपये. ऑप्शन क्रमांक एक मध्ये. तुम्हाला पाव डझन, पाऊण डझन, सव्वा डझन हे डझन जे आहेत त्या डझनमध्ये किती वस्तू असतात हे आपल्याला क्लिअर असेल तर हा प्रश्न समजता जातो. ठीक आहे, चला आता पुढील प्रश्न सोडूया. पहा, प्रश्न क्रमांक नऊ. प्रश्न सोडवण्याच्या अगोदर जर तुम्ही या ठिकाणी चॅनलवर नवीन हा व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करा. चॅनलवर या ठिकाणी हे तुम्हाला गणित जर आवडले तर सर्वांनी एक लाईक करायचे आणि हा व्हिडिओ इतरांनाही शेअर करायचा आहे. पहा, Navodaya mission प्ले स्टोअरला आपला ॲप आहे, त्यामध्ये तुम्हाला टेस्ट सिरीज वगैरे उपलब्ध असतील. या ठिकाणी टेलिग्राम चॅनल पण आपला आहे आणि नवोदयची जर तुम्हाला या ठिकाणी ऑनलाईन तयारी करायची असेल तर तुम्ही या ठिकाणी हे ॲप डाउनलोड घेऊ शक करून घ्या किंवा चौथीचा आपण टेस्ट सिरीज शेवटी शेवटी याच्यावर टेस्ट सिरीज टाकूया. काही माहिती हवी असेल व्हॉट्सअप करा. आता हा नववा प्रश्न पाहूया. पहा, या दोघांचा गुणाकार आणि इथं भागिले जी संख्या आहे ती माहीत नाही, पण उत्तर आपल्याला माहिती आहे किती आलेलं आहे, एकशे एकोणीस. इथपर्यंत सगळ्यांना लक्षात आलंय. आता काय करणार आपण, या दोघांचा करणार गुणाकार. काय करणार? गुणाकार. तर पहा आता इथं समजा आपण एक्स घेतले, काय घेतले, एक्स घेतले तरी या ठिकाणी चालतात. चला पाहूया नऊ नंबरचं गणित. पाहूया या दोघांचा गुणाकार, याला भागिले इथं काही संख्या माहीत नाही, एक्स घ्या, बरोबर इतके येईल. तर पहा या दोघांचा जर आपण गुणाकार केला तर गुणाकार करून घेऊया आपण. पहा डायरेक्ट जर एकवीसचा पाढा येत असेल तर बरं आहे, किंवा मग पाच एक पाच म्हणा, आठ एक आठ म्हणा, दुसऱ्या संख्येला भाग देताना इथं झिरो घेतात, पाच दोन्ही दहा म्हणा, हातचा एक येईल, आठ दोन्ही सोळा आणि हा एक सतरा. ठीक आहे, तर हे आलं आपलं या ठिकाणी दोघांचा भागाकार, या सॉरी गुणाकार. तर इथं पहा, इथं घेतो मी सतराशे पंच्याऐंशी भागिले एक्स बरोबर उत्तर येणार आहे एकशे एकोणीस. किती येणार आहे? एकशे एकोणीस. तर आता आपण या ठिकाणी ही जी भागाकारातली संख्या आहे इथं इथं भागिले काहीच नाही, तर आपण काय करू शकतो, या दोघांचा जरी भागाकार केला तरी आपलं उत्तर या ठिकाणी येऊन जाणार आहे. म्हणजे आपण काय करूया, सतराशे पंच्याऐंशी भागिले एकशे एकोणीस असं करूया. आता एकशे एकोणीस एक एकशे एकोणीस एकशे एकोणीस एकचाच भाग बसतो. तर पहा एकशे अठ्ठ्याहत्तर वजा एकशे एकोणीस आपल्याला करावं लागेल. तर पहा इथं अठरा होतील, अठरामधून नऊ गेले, या ठिकाणी आठ राहतील, लक्षात येते. त्यानंतर इथं सहामधून एक गेला, पाच राहील, इथं शून्य म्हणजे अठ्ठावन्न शिल्लक राहील. तर पहा इथं जर अठ्ठावन्न आणि त्याच्या पुढं काय आला पाच, म्हणजे या ठिकाणी ही संख्या झाली पाचशे पंच्याऐंशी, बरोबर आहे. तर आता पाचशे पंच्याऐंशी जी संख्या झाली, तर आता एकोणीसच्या पाड्यामध्ये एकशे एकोणीसच्या पाड्यामध्ये ही संख्या किती नंबरला येते, तर ही पाच नंबरला जवळपास संख्या येते. म्हणजे याचं उत्तर या ठिकाणी पंधरा हे उत्तर असणार आहे. थोडंसं या ठिकाणी एकशे एकोणीसचा पाडा आल्यामुळं थोडंसं वाटेल, पण हा या ठिकाणी अशा पद्धतीने हे गणित आपल्याला सोडवावं लागेल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचं, शेअर करायचं, इतरांनाही पाठवायचं. तर नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.